आजकाल सर्वच जण स्मार्टफोनचा अतिवापर करतात. मात्र या अतिवापरामुळे उन्हाळ्यात तुमचा स्मार्टफोन जास्त गरम होत असतो. त्यामुळे तुमच्या फोनलाही जास्त उष्णतेमुळे समस्या येऊ शकतात. यामुळे तुमचा फोन स्लो चालू होऊ शकतो आणि फोनची बॅटरी देखील खराब होऊ शकते. तर अशा वेळी तुम्ही उन्हाळ्यात तुमचा फोन थंड ठेवण्यासाठी काही टिप्स फॉलो करायला हव्या. उन्हाळ्यात तुमचा स्मार्टफोन खिशात ठेवू नका, कारण तुमच्या शरीरातील उष्णता आणि तीव्र सूर्यप्रकाशामुळे तुमचा स्मार्टफोन गरम होऊ शकतो. त्यामुळे फोन तुमच्या शरीरापासून दूर बॅगेत किंवा इतरत्र ठेवा. कधीकधी तुमचा फोन थंड ठेवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे त्याला थोडा वेळ विश्रांती देणे. तुमचा फोन खूप गरम होत असल्यास तो थोडा वेळ बाजूला ठेवा किंवा तो बंद करा. तसेच फोन जास्त वेळ उन्हात ठेवू नका, नाहीतर तो गरम होईल. फोन नेहमी थंड सावलीच्या ठिकाणी ठेवा. तुमचा स्मार्टफोन गरम होत असेल तर गेम खेळणे, फोन कॉल करणे किंवा एकाच वेळी अनेक ॲप्स चालवणे अशा सर्व गोष्टी टाळाव्यात. उन्हाच्या दिवसात तुमचा फोन कारमध्ये ठेवल्याने त्याचे मोठे नुकसान होऊ शकते, कारण उन्हामध्ये वाहन पार्क केलेलं असेल तर उष्णतेमुळे स्मार्टफोन गरम होऊ शकतो. त्यामुळे पार्क केलेल्या वाहनात स्मार्टफोन ठेवू नका.